नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस मला कमेंट असतात की मॅडम, मला तोंडामध्ये लाळ तयार होत नाही, खूप कमी होते, मला याचा त्रास होतोय, यासाठी मी काय करू? तर अशाच लोकांकरता आज मी असा सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे आपल्या तोंडामध्ये लाळ तर तयार होणारच आहे, परंतु यामुळे होणारे जे विविध त्रास आहेत यापासून देखील सुटका होणार आहे. तोंडामध्ये जर लाळ व्यवस्थित तयार होत नसेल तर यामुळे सर्वात प्रथम म्हणजे आपले तोंड कोरडे पडते, घसा कोरडा पडतो, ओठ कोरडे पडतात आणि यामुळे जीभ देखील जड पडते. तसेच लाळ ही आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे आणि ही लाळ जर आपल्या तोंडामध्ये कमी तयार होत असेल तर यामुळे आपल्या आरोग्याला देखील धोका होऊ शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, सर्वात प्रथम म्हणजे आपल्या शरीरात पाण्याची कमतरता होऊ नये याकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. म्हणजेच पाणी भरपूर पिणे. आणि आता तर उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये तर पाणी भरपूर पिणे हे खूप आवश्यक आहे, कारण उन्हाळ्यात जर तुम्ही भरपूर पाणी पिलात तर यामुळे आपले शरीर हे डिटॉक्स होत असते, शरीर खेळते राहते व पचन देखील व्यवस्थित होते आणि यामुळे आरोग्याचा समतोल राखण्यास देखील मदत होते. तर असो, याबरोबरच आपल्याला मोठ्या खड्याची खडीसाखर घ्यायची आहे आणि या खडीसाखरेचा एक तुकडा सकाळी एक ग्लास पाणी पिल्यानंतर चघळून चघळून संपूर्ण एक छोटासा तुकडा खाऊन घ्यायचा आहे. आणि यानंतर जो दुसरा तुकडा घेतला आहे ना, हा रात्री झोपण्यापूर्वी जेवणानंतर चघळून चघळून खाऊन घ्या. म्हणजेच हे दोन्ही तुकडे दिवसभरातून दोन वेळेस चॉकलेटप्रमाणे चघळून चघळून खायचे आहे. तर अगदी साधारण एक चमचा भरून गूळ चिरून घ्यायचा आहे. चिरून घेतलेला गूळ आणि यात कच्चे अखंड धने हे फक्त अर्धा चमचा भरून टाकायचे आहे. एक चमचा गुळामध्ये अर्धा चमचा भरून अखंड धने व पाव चमचा भरून हळद पावडर यामध्ये टाका. धन्यांची तुम्ही पावडर करून टाकली तरी देखील चालेल किंवा ज्याप्रमाणे मी दाखवलं आहे याप्रमाणे घेतले तरी देखील चालेल. याप्रमाणे हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी ज्यावेळेस त्रास होत असेल त्यावेळेस लगेच तयार करून हे आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खाऊन घ्या. आणि या त्रासापासून पूर्णपणे सुटका व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी हा उपाय दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक वेळेस करायचा आहे. यासाठी ज्याप्रमाणे मी दाखवले आहे इतके हे मिश्रण तयार करून संपूर्ण आपले लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे रात्री झोपण्यापूर्वी जेवणानंतर चावून चावून खाऊन घ्यायचे आहे. यामुळे आपले जे हे त्रास आहेत हे सहजतेने निघून जातात, पचन देखील व्यवस्थित होते व पोटांचे विकार देखील जाणवत नाहीत. आणि हो, जर आपण डायबेटिक पेशंट असाल तर फक्त धने व हळद यांचा वापर करायचा आहे आणि डायबेटिकच्या समस्या नसतील तर याप्रमाणे हे तयार करून मग याचा वापर करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला कंटिन्यू एकवीस दिवस करायचा आहे, म्हणजे यामुळे आपल्याला पूर्णपणे फायदा जाणवेल व आयुर्वेदिक असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.